नागपूरच्या ताजबाग परिसरात एक मोठा अनर्थ टळला आहे. कूलर बनवणाऱ्या कारखान्यात अचानक भीषण आग भडकली. धुराचे लोट, धावपळ आणि एकच गोंधळ. बघूया या धक्कादायक घटनेचा संपूर्ण तपशील.
कारखाने में? अच्छा.
नागपूरच्या ताजबाग परिसरात दुपारी एका कूलर कारखान्यात अचानक भीषण आग लागल्याची घटना समोर आली आहे. कारखान्यात काम सुरू असतानाच अचानक आग लागल्याने कामगारांमध्ये भीतीचं वातावरण पसरलंय. फायर ब्रिगेडच्या 3 गाड्या तातडीने घटनास्थळी दाखल झाल्यात आणि दीर्घ प्रयत्नानंतर आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलंय. सुदैवाने मोठी जीवितहानी टळली असून आगीचा प्राथमिक अंदाज शॉर्ट सर्किट असल्याचं सूत्रांनी सांगितलंय. या आगीत कारखान्याचं मोठं नुकसान झालं असून मशिनरी आणि साहित्य पूर्णतः जळून खाक झालं आहे. आगीचे नेमके कारण अद्याप स्पष्ट असले तरी पोलीस आणि अग्निशमन विभाग संयुक्त तपास करीत आहेत. सुदैवाने या आगीत जीवितहानी टळली आहे. मात्र शहरातील अशा लघु औद्योगिक युनिट्समध्ये सुरक्षा उपाययोजना पुरेशा प्रमाणात केल्या जात आहेत का, हा विचार करण्याची वेळ आली आहे.